खडकलाटेतील सर्व स्वातंत्र्य सैनिकांचा इतिहास नेत्रदीपक आहे सतीश पाटील लेखक प्राध्यापक रवींद्र पाटील यांचा ग्रामस्थांच्याकडून गौरव लाटेतील अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी देशासाठी बलिदान दिले आहे त्यांचे कार्य अभूतपूर्व असून या सर्व स्वातंत्र्य सैनिकांचा इतिहास लेखक व पत्रकार प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी लिहावा त्यासाठी ग्रामस्थांच्याकडून सर्वोत्परी सहकार्य मिळेल असे प्रतिपादन अरिहंत को ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या मुख्य शाखेचे उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी केले खडकलाट ग्रामस्थांच्या वतीने आयोजित लेखक प्राध्यापक रवींद्र पाटील यांच्या सत्कार प्रसंगी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे हे होते प्रारंभी लेखक व पत्रकार प्राध्यापक रवींद्र पाटील यांचा गौरव चिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला सतीश पाटील पुढे म्हणाले देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी खडकलाट गावातील हुतात्मा परशुराम साळुंके निजामुद्दीन काजी मलगोंडा पाटील चनगोंडा पाटील दिवाकर हरिदास खराडे गुरुजी यांच्यासह अनेकांनी कार्य केले यापैकी निजामुद्दीन काजी यांच्या जीवनावर आधारित गाथा क्रांतीवीरांची हा चरित्रग्रंथ प्राध्यापक रवींद्र पाटीलने लिहिला आहे हा चरित्रग्रंथ खडकलाट गावासाठी अभिमानाची गोष्ट असून आज संपूर्ण महाराष्ट्रात या पुस्तकाचा गौरव करण्यात येत आहे महाराष्ट्रातील पी एम श्री शाळेमध्ये या चरित्र ग्रंथाचे वाटप करण्यात आले आहे निजामुद्दीन काजी यांच्या जीवनचरित्रासारखेच खडकलाटमधील सर्व स्वातंत्र्य सैनिकांचे जीवनचरित्र लिहावे ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे म्हणाले येणाऱ्या भावी पिढीला स्वातंत्र्य सैनिकांची माहिती मिळणे अत्यंत गरजेचे आहे त्यासाठी अशा लेखकांची समाजाला गरज असून संपूर्ण देशात खडकलाटचे नाव अजरामर करणाऱ्या प्राध्यापक रवींद्र पाटील यांना ग्रामस्थांच्याकडून धन्यवाद देतो त्यांचे कार्य अविस्मरणीय आहे यामुळे निजामुद्दीन काजी यांचे चिरंजीव नज नरुद्दीन काजी म्हणाले आमच्या वडिलांचे जीवनचरित्र लिहिण्यासाठी प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी अपार परिश्रम घेतले त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून शासनाच्या पी एम श्री शाळेत हे पुस्तक वितरित केले आहे हा माझ्या वडिलांचा आणि खडकलाट वासियांचा अभिमानाचा विषय असून यासाठी प्राध्यापक रवींद्र पाटील यांचा कौतुक करावे तेवढे थोडेच आहे यावेळी या प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी पुस्तकाबद्दल माहिती सांगून यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे आभार मानले शिवाय येत्या काळात खडकलाट मधील सर्व स्वातंत्र्य सैनिकावर आपण पुस्तक लिहिण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले यावेळी माजी तालुका पंचायत सदस्य नासर तहसीलदार बुलावादा निगमचे संचालक प्रवीण पाटील हबीब परकुटे सुभाष कुंभोजे रमेश चिंचणे सागरकूट बाबासाहेब शिरगावे ज्येष्ठ नागरिक संघटनेचे संस्थापक डॉक्टर दादासाहेब शिरगावे सरकारी पदवीपूर्व महाविद्यालयाचे प्राचार्य आर ए बेलेकर प्राध्यापक यस ए लोंढे अशोक खराडे विशाल साळुंके अरुण खराडे प्राध्यापक अस्करली मुजावर राजू ढंग महात्मे शिरगावे शिवानंद वाळवे अजित कोडे महेश मडिवाळ अनिल केरकुटे शिवाजी डोंगे आप्पासाहेब थरकार महादेव साळुंके आदीसह मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते सामाजिक कार्यकर्ते बंडा सरदार यांनी स्वागत करून सूत्रसंचालन केले तर प्राध्यापक अस्कर अली मुजावर यांनी आभार मानले आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा एन फिफ्टी वन न्यूज